नमस्कार विद्यार्थ्यांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची डिमांड होती की कम्प्युटरचं बेसिक लेक्चर घेऊन या म्हणून, त्यामुळेच आज आपण बेसिक लेक्चर घेऊन आलो आहोत. तर चला तर मग सुरू करूया मित्रांनो. तर इथे म्हटलं आहे, which of this is only input device. Input device कोणते? तर इनपुट डिव्हाइस म्हणजे जे असतात, जसं की एक कम्प्युटरचं CPU असतो. CPU म्हणजे एक प्रकारचा म्हणा तुम्ही कम्प्युटरचा ब्रेन. हा सगळं कमांड कम्प्युटरमध्ये करत असतो, ठीक आहे. तर CPU काय असतो, जे CPUमध्ये आलेले कमांड हे इनपुट असतात, ठीक आहे, आणि CPUमधून बाहेर गेलेले कमांड हे आउटपुट असतात. ओके, आता कसं ते बघूया. आता इनपुट डिव्हाइस कोणतं आपल्याला बघायचं आहे, which of this is only input device. म्हणजे आता बघूया मॉनिटर. मॉनिटर काय झालं, CPUच्या बाहेर आपल्याला मॉनिटरमध्ये स्क्रीन दिसते, ते काय झालं, मग ते काय झालं, आउटपुट डिव्हाइस. म्हणजे मॉनिटर हे झालं आउटपुट डिव्हाइस. त्यानंतर प्रिंटर. प्रिंटर काय करतो, CPUला कमांड, CPU काय करतो, प्रिंटरला कमांड देतो. मग प्रिंटर आपलं प्रिंट काढते, म्हणजे हे क्रिया होत आहे बाहेर, तर हे काय झालं, आउटपुट डिव्हाइस. मग प्रिंटर हे झालं आउटपुट डिव्हाइस. मग येतं कीबोर्ड. आपलं याचा आन्सर आहे कीबोर्ड, पण आता त्याच्या आधी आपण स्पीकर बघूया. स्पीकर काय करतं, CPU command देतो स्पीकरला, म्हणजे हे कोणती क्रिया होत आहे, बाहेरील. मग हे काय झालं, स्पीकर पण आउटपुट डिव्हाइस. ओके, मग आता आपला लास्ट पर्यायाकडे येऊया, कीबोर्ड. कीबोर्ड काय होते, आपण कीबोर्डवर की प्रेस करतो आणि ती की प्रेस केल्यानंतर कुठे सिग्नल जातो, CPUमध्ये. मग CPU processing करून आपल्याला डिस्प्लेवर शो करतो. त्यामुळे हे काय झालं, कीबोर्ड हे झालं input device. Input device. याचं उत्तर काय येईल मित्रांनो, कीबोर्ड. चला तर मग नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. इथे म्हटलं आहे which device is use to both input and output data. म्हणजे आता आपण बघितलं इनपुट आणि आउटपुट कशाला म्हणतात. आता आपण बघूया इनपुट आणि आउटपुट दोन्ही पण एकच राहील, तोच डिव्हाइस इनपुट पण राहील आणि तोच आउटपुट पण राहील. हे कसं पॉसिबल आहे, तर चला मित्रांनो बघूया. ऑप्शन क्रमांक बी पासून सुरू करूया. ऑप्शन बी पासून सुरू करूया, स्पीकर. तर स्पीकर तर आपण बघितलंच आहे मित्रांनो आधीच्या प्रश्नांमध्ये, आउटपुट डिव्हाइस आहे. आणि स्कॅनर कसं असतो मित्रांनो, स्कॅन करतो, काही विशिष्ट स्कॅन करून तो CPUकडे कमांड देतो, इन्फॉर्मेशन सेंड करतो. म्हणजे हे काय झालं, इनपुट डिव्हाइस. स्कॅनर झालं फक्त input device. Scanner output device होईल का, नाही. मॉनिटर तर आउटपुट डिव्हाइस आपण म्हटलंच आहे. मॉनिटर इनपुट डिव्हाइस होईल का, नाही, कारण की मॉनिटर काय CPUकडे पाठवत नाही, उलट CPU मॉनिटरकडे पाठवतो, त्यामुळे मॉनिटर होणार नाही. मग आपलं उत्तर टच स्क्रीन. आता टच स्क्रीनमध्ये काय होतं आहे मित्रांनो, जेव्हा आपण टच स्क्रीन यूज करतो तर काय होत आहे, टच स्क्रीन यूज केल्यामुळे तिथे आपण काही कमांड देतो स्क्रीनवर आणि स्क्रीन परत आपल्याला कमांड देऊन त्यावर रिझल्ट शो करतो. म्हणजे आपण जो स्क्रीनवर टच स्क्रीनवर काही टच केलं आणि त्यानंतर रिझल्ट ओपन होते, तर टच केलेला आपण झाला इनपुट, त्याला कमांड दिली आणि कमांडवरून जो त्यांनी स्क्रीनवर दाखवलेला तो झाला आउटपुट. म्हणजे टच स्क्रीन हे इनपुट आणि आउटपुट अशी दोन्ही पण आहे डिव्हाइस. ओके, चला next question. Plotter is use for. Okay, plotter is used for म्हणजे प्लॉटरचा उपयोग आपण कशासाठी करतो? प्लॉटरचा उपयोग आपण कशासाठी करतो? Printing text document. Printing text डॉक्युमेंटसाठी आपण काय यूज करतो? प्रिंटर. ओके, प्लेईंग साऊंडसाठी काय यूज करतो आपण? स्पीकर. आणि ड्रॉइंग लार्ज स्केल डायग्रामसाठी आपण काय यूज करतो? प्लॉटर. तुम्ही रेडियममध्ये बघितलं असेल, एक मशीन असते, तिलाच प्लॉटर, तिलाच प्लॉटर म्हणतात. टायपिंग कमांडसाठी आपण काय करतो? Keyboard. Next question, which of the following is an output device? Output device कोणता आहे? स्कॅनर काय आहे, कीबोर्ड काय आहे आणि प्रिंटर काय आहे, माऊस काय? बघूया. स्कॅनर इनपुट डिव्हाइस आधीच सांगितलं. कीबोर्ड काय आहे? इनपुट डिव्हाइस आहे, आधीच सांगितलं. माऊस काय आहे? इनपुट डिव्हाइस आहे. आउटपुट डिव्हाइस कोणता आहे? माऊस नाही आहे, कारण की जो माऊस असतो तो आपण कमांड देतो CPUला ना, एक कमांड देतो, मग तो आपल्याला डिस्प्लेवर शो करतो, त्यामुळे माऊस हा इनपुट डिव्हाइस झाला. ठीक आहे. आता राहिला प्रिंटर. प्रिंटर CPU काय करते? प्रिंटरला कमांड देते की प्रिंट काढ, त्यामुळे फक्त प्रिंटर हा आउटपुट डिव्हाइस आहे. Next question, which of the following devices is both input and output? आता इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस कोणता राहिला? तर याच्यात इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस आपण बघितलं आहे. टच स्क्रीन होतं एक इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस. ओके, तर आता इथे काय राहणार आहे? आपण बघितलेलं आहे माऊस इनपुट डिव्हाइस झाला, प्रिंटर आउटपुट डिव्हाइस झाला आहे, माऊस इनपुट आहे, प्रिंटर आउटपुट डिव्हाइस आहे आणि स्पीकर पण आउटपुट डिव्हाइस आहे. तर पेनड्राईव्ह हा काय असतो? इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस दोन्ही पण असतो. आणि कसा असतो? जेव्हा आपण पेनड्राईव्ह अटॅच करतो तेव्हा आपण कॉपी करतो कम्प्युटरमध्ये आणि कम्प्युटरचा काही डाटा आपण परत कॉपी पेस्ट करतो पेनड्राईव्हमध्ये, त्यामुळे हा काय झाला? Both input and output device. चला मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Biometric scanner is use attendance is an example of. कशाचं एक्झाम्पल आहे बायोमेट्रिक स्कॅनर? बायोमेट्रिक स्कॅनरमध्ये आपण आयरिस किंवा थंबचा यूज करतो. तर तो कशासाठी यूज होतो? ते काय झालं? बायोमेट्रिक स्कॅनर इनपुट डिव्हाइस, कारण आपण CPUमध्ये आपण डेटा स्टोअर सेंड करतो आहे, त्यामुळे याचं उत्तर आहे input device. Okay, next question, What is the full form of VDU? VDUचं full form सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. हे तुम्ही कमेंटमध्ये सांगाल. What does USB stand for? USBचं long form हे पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. I hope तुम्हाला हे येईल. हां, what does ROM stand for? रोमचं long form काय आहे मित्रांनो? रोमचं लॉंग फॉर्म, सॉरी, रोमचं लॉंग फॉर्म काय आहे मित्रांनो? रोमचं लॉंग फॉर्म आहे read only memory, read only memory, read only memory. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप IMP question आहे. आता HTMLचं लॉंग फॉर्म काय आहे? HTMLचं हे पाठच करा मित्रांनो. HTML याचं लॉंग फॉर्म काय आहे मित्रांनो? HTMLचं hyper text markup language, hyper text markup language. First उत्तर आहे मित्रांनो हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. हे कशासाठी यूज होते मित्रांनो? HTML आला, हे कशासाठी यूज होते म्हटलं तर हे वेब पेज डेव्हलपमेंटसाठी. ओके, तर मित्रांनो आजचे MCQ इथेच संपले आहे. तर पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपण बघितलं यासाठी खूप खूप धन्यवाद.